मंडळी, उन्हाळी वाळवणामध्ये खुसखुशीत पालक पापड बनवले. त्यासाठी अर्धा किलो तांदूळाचं पीठ एका पातेल्याने मोजून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा पापडखार, दोन चमचे चवीकरता मीठ, एक चमचा जिरेपूड घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. ज्या पातेल्याने पीठ मोजलेलं होतं त्याच पातेल्याने मोजून बरोबर एक पातेलं पाणी घेतलं. एवढ्या पाण्याचा वापर करणार आहे. पालकची भाजी चिरून घेतली, बरोबर एक पातेलं भरलेली आहे. त्यामध्ये पाणी घालून मिक्सरला छान प्युरी बनवून घेतली. मोजलेल्या पाण्यापैकीच पाण्याचा वापर करून ही प्युरी बनवून घेतली. उरलेलं पाणी भाजीमध्ये घालून भाजीला एक खळखळून उकळी काढून घेतली. उकळतं पाणी पिठामध्ये घालून लाटण्याने मिक्स करून घेतलं. कोमट झाल्यानंतर गोळा बनवून घेतला. कुकरच्या डब्यामध्ये ओलं करून घेतलेलं सुती कापड ठेवलं. त्यामध्ये पिठाचा गोळा ठेवून कुकरच्या चार शिट्ट्यांवरती हे पीठ शिजवून घेतलं. कुकर थंड झाल्यानंतर थोडंसं पीठ बाजूला काढून ते छान असं पेल्याने फेटून मळून घेतलं आणि अशा पद्धतीने हाताला थोडंसं तेल लावून हे पापड आहेत ते पुरी मेकर मशीनमध्ये बनवून घेतले. पापड वाळल्यानंतर काही पापड तळून दाखवलेले आहेत. मस्त तिप्पट चौपट फुलतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.